Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मानवत पाथरी सोनपेठ येथे आमदार राजेशदादा विटेकर यांचे भव्य दिव्य स्वागत. विधान परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांचे युवा नेते डॉक्टर आकाश लाड व मित्र परिवारातर्फे स्वागत केले व मानवत ज्वेलर्स सराफा दुकान संघटनाचे कपिल उधवंत, प्रवीण वर्मा, आनंद वर्मा, मंगेश उधवंत, मुन्ना कुलथेंचे वतीने आमदार राजेश विटेकर यांचे स्वागत करण्यात आले व पाथरी शहरांमध्ये शिंदेगट शिवसेनेचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष सईद खान यांच्यातर्फे ही आमदार विटेकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. विधानसभेची निवडणूक पार पाडल्यानंतर नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांचे दुपारी दोनच्या सुमारास आगमन झाले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आमदार राजेश विटेकर यांचे भव्यदिव्य पद्धतीने स्वागत जेसीबीच्या सहाय्याने मोठा पुष्पहारद्वारे करण्यात आले. नंतर आमदार विटेकर यांची मानवत शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान डॉक्टर अंकुश लाड यांच्या वतीने त्यांना चांदीची तलवार भेट देण्यात आली. मानवत झाल्यानंतर पाथरी शहरामध्येही शिवसेनेचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष सईद खान यांच्याकडूनही त्यांचे भव्यदिव्य सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे सोनपेठ शहरातही त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. फटाक्यांच्या आतषबाजीत जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. आज आमदार राजेश विटेकर यांचे भव्य दिव्य स्वागत सत्कार पाहून दिसून आले की असे पहिलेच आमदार आहेत ज्यांचे एवढ्या भव्य दिव्य मोठ्या उत्साहात जंगी स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट इस्माईल शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.